नमस्कार, मी सुनील ज्ञानेश्वर काकडे कृषी लाभ या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. सध्या महाराष्ट्रभर सर्वत्र दूर अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. तसेच गेल्या चोवीस तासामध्ये दिनांक एक तारखेपासून पूर्ण दिवसभर अतिवृष्टी, काही जागेवर वादळी वाऱ्यासह विजेच्या गडगडाटासह भरपूर प्रमाणात पाऊस झालेला आहे की जो पाऊस रेकॉर्ड ब्रेक आहे, ज्याची शासनाच्या दरबारी सुद्धा नोंद झालेली आहे. आणि परभणी, हिंगोली, जालना, बीड येथे अतिवृष्टी आणि अवकाळी तसेच काही ठिकाणी ढग ढगफुटी सदृश पाऊस असा सुद्धा पडलेला आहे. तर शासन स्तरावरनं आपल्याला पीक पंचनामे होतीलच, शासन स्तरावरची मदत ही मिळू शकते. परंतु त्याच पद्धतीने आपण जो दरवर्षी प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा भरतो किंवा आपल्या पीक नुकसान झाल्याच्या नंतर आपण पीक विमा कंपनीला जी तक्रार द्यायला हवी ती कुठल्या प्रकारे द्यायची, त्याची प्रोसेस काय, त्याचे नियम अटी काय आहेत किंवा त्याची प्रक्रिया कशी आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण की काय माहिती आहे का की आपण जी पीक विम्याची तक्रार देतो त्या तक्रारीच्या अनुषंगाने आपल्याला त्या विम्याचा परतावा भेटतो आणि त्याच अनुषंगाने ती विम्याची तक्रार ही ती कंपनी ग्राह्य धरते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीची तक्रार नोंदवण्यासाठी कुठकुठल्या गोष्टी किंवा काय काय लागेल आणि आपण कुठल्या कुठल्या जे स यंत्रणा असेल किंवा ते कुठल्या पद्धतीने आपण ती पीक विम्याची तक्रार त्या पर्टिक्युलर कंपनीकडे किंवा आपल्या जिल्ह्याला जी कंपनी दिलेली आहे त्याकडे नोंदवू शकतो. त्यामध्ये सर्वात अगोदर तुम्ही कॉल करूनही पीक विम्याची तक्रार ही त्या कंपनीकडे नोंदवू शकता. परंतु कॉल करण्यामध्ये कसं होतं की आपल्या हडगडीमध्ये किंवा आपल्या पद्धतीने सांगताना चुकीच्या पद्धतीने म्हणा किंवा आपण सांगतो एखाद्या वेळेस की सर आमची पूर परिस्थितीमुळे किंवा झालेल्या पावसामुळे भरपूर प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. तर त्यावेळेस ते काय करतात की कुठल्याही एका तर पूर घेतील ज्यामध्ये फ्लड लिहिलेलं राहतं किंवा इन्व्हिटेशन लिहिलेलं राहतं, याचा अर्थ होतो की पूर, तर ते त्या प्रकारे ती तक्रार जी आहे ती ग्राह्य धरल्या जाते. परंतु आता माझा एक वैयक्तिक अनुभव होता की मी गेल्या वर्षी सर्वत्र म्हणजे सर्वत्र एक महिना झाला आपल्याकडे ऑक्टोबरमध्ये पाऊस झालेला नव्हता. मी कॉल करून तक्रार दिली आणि तक्रारीमध्ये सांगितलं की सर माझी दुष्काळ या एक दुष्काळमध्ये किंवा इन्सिडन्स म्हणू शकता त्यामध्ये मी दुष्काळ हा निवडला. त्यामध्ये सांगितलं की दुष्काळमुळे माझे पिकाचे शेताचे हे नुकसान झालेले आहे, जे पीक आहे ते बाधित झालेले आहे. आणि जेव्हा या विम्याचा परतावा या कंपनीने सेटल केला त्यावेळेस मला त्या विम्याचा काहीही दावा रक्कम वापस मिळाली नाही. त्याबद्दल मी त्या कृषी ऑफिसमध्ये गेलो, त्या विमा कंपनीकडे गेलो, तर त्यांचं म्हणणं आलं की तुम्ही जे दुष्काळ हा हेड निवडला होता तो चुकीचा होता, त्यामुळे आम्ही तुम्हाला हा विमा देऊ शकत नाही. त्यांनी फक्त पंचवीस टक्के जे D D L M C किंवा आपल्या डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेटनं किंवा कलेक्टर ऑफिसनं आदेश निघाले होते पंचवीस टक्के अग्रमी रक्कम विमा द्यायचा, त्या पद्धतीने त्यांनी तो सेट केला. परंतु उर्वरित जी रक्कम होती जी की लोकलायझर क्लायमेटीमध्ये किंवा एक नैसर्गिक आपत्तीमध्ये त्यांनी दुष्काळ हा ग्राह्य धरला नाही, त्याचा जो सर्वे व्हायला पाहिजे होता तोही सर्वे केला नाही. तर अशा प्रकारची चूक तुम्ही करू नका. त्यामुळे सर्वात सोपा आणि विश्वासदायक जर काय एखादा वे असेल की ज्या प्रकारे तुम्ही तुमच्या पीक नुकसानीचा दावा हा मांडू शकता, तर त्यासाठी तुम्ही तुमच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये प्रधानमंत्री फसल बीमा योजना या नावाने जे आपलं सेंट्रल गव्हर्नमेंटचं ॲग्रिकल्चर मिनिस्ट्रीचं ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करून घ्या. या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही तुमच्या जे झालेल्या नुकसानीचा <coughs> पीक नुकसान आहे ती तुम्ही यामध्ये देऊ शकता. तर यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला करायचं काहीच नाही आहे. तुमच्या अँड्रॉइड मोबाईल तर प्रत्येक शेतकऱ्याकडे आजच्या डेटला आहे, तर त्यामध्ये तुम्ही प्रधानमंत्री पीक विमा योजनेचं आपल्या स्क्रीनवरती दिसतंय त्या प्रकारचं लोगो असणारं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. कारण की आज भरपूर प्रमाणामध्ये आपल्याकडे जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यावरती पी एम किसान नावाने वेगवेगळे ॲप्लिकेशन येतात आणि यामध्ये तुमचं धोकाधडी होण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे तुम्ही आपल्या ॲप्लिके आपल्या स्क्रीनवरती जो दिसते प्रधानमंत्री फसल बीमा योजना याचं तुम्ही याच नोंदणीचं किंवा ॲग्रिकल्चर मिनिस्ट्रीचं ज्यामध्ये सी हे एन आय सी लिहिलेले असतात त्या प्रकारचं ते ॲप्लिकेशन तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या. जेव्हा तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करता त्यानंतर तुम्हाला समोर जे आपली स्क्रीन आहे उजव्या हाताला त्यामध्ये register as a farmer, log in for policies, continue as a guest आणि चेंज लँग्वेज. चेंज लँग्वेजमध्ये तुम्ही मराठी ऑप्शन आहे तो सुद्धा घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता आपल्या स्क्रीनच्या डाव्या बाजूस अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीची तक्रार नोंदवण्यासाठी एक एस ओ पी दिलेली आहे, ज्यामध्ये स्पष्ट मराठीमध्ये लिहिले आहे स्टेप वन मध्ये की तुम्ही प्ले स्टोअरमधून crop insurance app हे ॲप डाउनलोड करावे. त्यानंतर तुमच्या ॲप उघडल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू ॲज अ गेस्ट म्हणजे यामध्ये हा जो तीन नंबरचा ऑप्शन आहे कंटिन्यू ॲज अ गेस्ट यावरती तुम्ही क्लिक करू शकता. जेव्हा तुम्ही या कंटिन्यू ॲज अ गेस्ट वरती क्लिक करताल त्यानंतर तुमच्याकडे दोन ऑप्शन येतील, एक क्रॉप लॉस आणि क्रॉप लॉस क्रॉप लॉस आणि क्रॉप लॉसच्या डिटेल्स किंवा तुम्ही जे क्रॉप लॉस देताल म्हणजे तुम्ही जे तक्रार देताल त्याच्या जर डिटेल्स तुम्हाला भविष्यात चेक करायचे असतील तर त्या संदर्भात तुमच्या पुढे तो डॉकेट I D टाकून तुम्ही ते घेऊ शकता. आता यामध्ये तुम्ही पाहू शकता की यामध्ये सुद्धा तीन नंबरला crop loss, report loss of damage आणि क्लेम हा आहे. त्यामध्ये तुम्ही क्रॉप लॉस इंटिमेशन एक नंबरचा ऑप्शन हा निवडून घ्या, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर तुम्ही तुमचा जो रजिस्टर मोबाईल नंबर असेल किंवा तुमच्याकडे सद्यस्थितीमध्ये जो चालू नंबर असेल तो तुम्ही टाकू शकता. तुमच्या घरामध्ये जर काही एकच नंबर असेल तर तुम्ही घरामधला एक नंबर टाका. जेव्हा तुम्ही हा क्रॉप सर्वे करताल त्यावेळेस तुमच्याकडे तुम्ही भरलेली विम्याची पावती असणे अनिवार्य आहे. त्यावरती जो रिसिप्ट नंबर असेल तो तुम्हाला यामध्ये टाकावा लागेल. तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, तुमच्याकडे आलेला ओ टी पी यामध्ये टाका. O T P automatic detect झाल्यानंतर तुम्हाला समोरच्या प्रोसेससाठी विचारतील की तुमची खरीप किंवा रब्बीची तुम्ही तक्रार देतात. आपल्याकडे खरीप आहे आणि सध्या स्थितीत दोन हजार चोवीस हा वर्ष आहे, तर स्कीम घेऊ शकता आपण प्रधानमंत्री फसल बीमा योजना. त्यानंतर तुम्ही तुमचं राज्य निवडू शकता की महाराष्ट्र राज्य आहे, त्यावरती क्लिक करा आणि सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्ही विमा कुठं भरलेला आहे ते विचारलं जातं. बँकेत भरलेलं असेल तर बँकेत निवडा किंवा सी एस सी भरला असेल सी एस सी. त्यानंतर तुम्ही तुमचा जो काही विम्याचा रिसिप्ट I D आहे किंवा पॉलिसी नंबर आहे तो टाका. पॉलिसी नंबर टाकल्यानंतर तुमच्या पुढे तुमची पूर्ण डिटेल्स येते. त्यामध्ये तुम्ही कधी विमा भरलेला आहे, कोणत्या पिकासाठी भरलेला आहे तो येतो. त्यानंतर तुम्ही टाईप ऑफ इन्सिडन्समध्ये की तुमचं नुकसान कुठल्या याच्यामुळे झाले आहे किंवा तुमचं पीक जे खराब झाले ते कुठल्या बाबीमुळे खराब झालेले आहे ते तुम्ही इथं निवडू शकता. यामध्ये भरपूर असे दिलेले आहे. यामध्ये डिसीज आहे, रोग आहे, ड्रॉटमध्ये दुष्काळ होऊ शकतो, एक्सेस रेनफॉल म्हणजे अतिवृष्टी आहे, फ्लड म्हणजे पूर सदृश पूर सदृश परिस्थिती असू शकते. आपण घेऊया सध्या एक्सेस रेनफॉल, आपल्याकडे अतिवृष्टी झालेली आहे. ज्या दिवशी तुमची ही घटना झालेली आहे तो घ्यायचा आहे. तर तुमची घटना आमच्याकडे एक तारखेला झाली तर आम्ही एक तारीख घेतलेली आहे आणि तुमच्याकडे तुमचं जे काही पीक आहे ते कोणत्या अवस्थेत आहे, उभ्या अवस्थेत आहे, कापलेलं आहे किंवा काढणी योग्य झाले आहे. आता सध्या आमच्याकडे जे आहे ते स्टँडिंग क्रॉप म्हणून आम्ही निवडत आहोत. आणि त्यानंतर तुमचा एक्सेप्टेड लॉस इन पर्सेंटेज म्हणजे तुम्ही किती टक्के नुकसान बाधित झालेले आहे. माझं शेत हे नदीलगत आहे, त्यामुळे माझ्या शेतामधनं पूर्ण नदीचं पाणी गेलेलं आहे, तर माझं शेत हे पूर्णतः शंभर टक्के डॅमेज झालेलं आहे, म्हणून मी शंभर टक्के ते टाकत आहे. त्यामध्ये रिमार्क्स आहे, रिमार्क्समध्ये तुम्ही टाकू शकता अतिवृष्टी व नदीलगतचे शेत, म्हणजे तुमच्या शेताची जी काही स्थिती असेल, जर तुमचं अतिवृष्टीमुळे बाधित झाले असेल तर तुम्ही अतिवृष्टी अतिवृष्टी एवढंच टाकू शकता किंवा तुमचं जे नुकसानीचं कारण असेल ते तुम्ही तिथं पर्टिक्युलरली प्रविष्ट करू शकता की माझं या या कारणामुळे पीक हे नुकसान झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या अतिवृष्टीचे जे काही कारण असेल, अतिवृष्टी झाल्याची तारीख असेल ते तिथं तुम्ही प्रविष्ट करू शकता. त्यानंतर अपलोड डॉक्युमेंटमध्ये एक नंबर येतं, त्यामध्ये तुमच्या मोबाईलचा कॅमेरा ऑटोमॅटिकली चालू होतो. त्यानंतर तुम्ही त्या पिकाचं किंवा झालेले जे नुकसान आहे त्याचा फोटो काढून सबमिट करू शकता. त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे अपलोड व्हिडिओ. जर तुम्ही आता यामध्ये काय आहे की तुम्हाला त्याच पर्टिक्युलर ती जागेवरती किंवा त्या शेतामध्ये उभा राहून तुमचं झालेलं नुकसान जे आहे ते जर दाख म्हणजे दाखवावंच लागणार आहे, तुम्हाला तिथं जाऊन सर्वे करायचा असतो. हा सेल्फ सर्वे तुम्ही स्वतः तक्रार देताय. त्यानंतर तुम्ही तिथला व्हिडिओ बनवूनही अपलोड करू शकता की जशा प्रकारे झालेलं आहे तुमचं जर तिथं जे नुकसान झालेलं असेल ते तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पर्टिक्युलरली दाखवू शकता. त्यानंतर तुम्ही सबमिट हे बटन करायचं, त्यावरती तुम्हाला खाली डॉकेट I D येतो. भविष्यामध्ये हा डॉकेट I D तुम्हाला पीक विमा कंपनी किंवा प्रतिनिधीशी जर तुम्हाला जर वारंवार काही विचारणा करायची असेल तर त्यावेळेस तुम्हाला या डॉकेट I डीची आवश्यकता असते. तर याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून ठेवा.
त्यानंतर तुम्हाला पी एम किसान, आपलं किसान किंवा ज्यावेळेस तुम्ही सबमिट करता त्यावेळेस शासनाकडनं किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटची जी एजन्सी असेल त्याच्याकडनं एक मेसेज येतो, ज्यामध्ये स्पष्ट उल्लेख केला जातो की your crop loss intimation has been successfully register with following detail. यामध्ये त्या शेतकऱ्याचं नाव नमूद असतो, त्यानंतर तो इन्सिडेंट कशामुळे झालेला आहे, आपण दिलेलं एक्सेस रेनफॉल म्हणजे अतिवृष्टीमुळे आमचं पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यानंतर तुमचा इन्सिडेंट डेट, ज्या दिवशी घटना घडलेली आहे ती घटनेचा तारीख, रिपोर्ट डेट ज्या दिवशी तुम्ही देताय. तर आता प्रामुख्याने यामध्ये एकच अट आहे आपल्याकडे की जेव्हा तुमचं नुकसान होतं तर नुकसान झाल्याच्या नंतर बहात्तर तासामध्ये तुम्हाला त्या पिकाचा किंवा त्या पॉलिसीचा सर्वेचा डिटेल्स किंवा ती नुकसान झाल्याची तक्रार ही त्या कंपनीकडे बहात्तर तासाच्या आतमध्ये करावं लागते. त्यामुळे तुम्हाला बहात्तर तासाच्या अगोदरच जो काही डेटा असेल तो त्या कंपनीला द्यावा लागेल. त्यानंतर तुमचे जमिनीचे डिटेल्स येतील, तुमचं गाव, तुम्ही कुठल्या योजनेमध्ये भरलेला आहे, तुमचं हंगाम कोणता आहे, रब्बी आहे की कोणता आहे, चालू वर्ष कोणता आहे आणि कंपनीच्या डिटेल्स म्हणजे कंपनी कुठली आहे. आपल्याकडे I C I C I Lombard Parbhani जिल्ह्यासाठी आहे, तर त्या पद्धतीने ती पूर्ण विवरण येईल. तर अशा सग-, सरळ आणि सोप्या पद्धतीने कुठलीही किचकट प्रोसेस न करता, कुठल्याही, अ, कोणाचाही आधार न घेता तुम्ही हा व्हिडिओ पहा, वाटलंच तर रिपीट पहा. जर नाही समजलं तर तुम्ही कमेंट करा. यामध्ये, अ, करते वेळेस, अ, तुम्ही लक्ष द्या की फक्त यामध्ये एक्सेस रेनफॉल, इंटिमेशन हे दोन ऑप्शन तुम्ही निवडा. या प्रकारचे प्रेस नोट सुद्धा आपल्याकडे परभणी जिल्ह्यामध्ये काढण्यात आलेले आहे की तुमची पीक विम्याची तक्रार ही या दोन पद्धतीनेच देण्यात यावी. तर शेतकरी बांधवांना विनंती आहे की तुम्ही या दोन प्रकारे आपापली जी तक्रार आहे ती विमा कंपनी किंवा शासनादरबारी नेऊन देऊ शकता. किंवा जर कोणाला मोबाईल ॲप्लिकेशन वापरता येत नसेल किंवा काही अडचणी असतील तर त्या शेतकऱ्याने प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे प्रत्येक तालुका स्तरावरती एक केंद्र उभारण्यात आलेले आहे त्या त्या कंपनीमार्फत, तर तिथे तुम्ही जाऊन लेखी स्वरूपातही देऊ शकता. परंतु देते वेळेस तुम्ही अतिवृष्टी किंवा पूरसदृश परिस्थितीमुळे जर नदीलगतचे शेत असेल तर त्या प्रकारचा उल्लेख करूनच तुम्ही तिथे द्या, कारण की इथे पीक विमा कंपनी ही कडनं धोकाधडी होऊ शकते. कारण की धोकाधडी हा शब्द मी यामुळे वापरतोय कारण की हा प्रसंग आमच्यासोबत झालेला आहे. तर तुम्ही कृपया करून तक्रार देते वेळेस या सर्व गोष्टीची योग्य तपासणी, खातरदारी आपल्या लेवलवरती करा, कारण की उद्या विमा हा तुम्हाला सेटल होतो, तुम्हाला भेटतो. जर तुम्हाला अजूनही काही अडचण येत असेल तर तुमच्या डाव्या साईडला स्क्रीनवरती मराठीमध्ये एस ओ पी दिलेली आहे, स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे की तक्रार कशी करायची आहे, क-, काय करायचं आहे. तर या प्रकारे तुम्ही तुमची तक्रार ही देऊ शकता. धन्यवाद.